कधी समजायचं आपल्याला? साधू संत एवढ्या दिवस झालं सांगून गेले, महाराज कधीतरी भुकेल्याला दोन घास द्यायला शिका, कधीतरी तहान लागली त्याला एक दोन घोट पाणी द्यायला शिका. आपल्या जे चैतन्य आहे ना तेच दुसऱ्या चैतन्य, वेगळं नाही महाराज, आपण वेगळे नाही आहोत, लक्षात ठेवा. याच्या पलीकडचं सांगू का तुम्हाला, देव सुद्धा आपल्यापेक्षा वेगळा नाही. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना विचारलं, सगळ्यात मोठा देव कोणता बरं? आता तुम्हाला मी विचारतो, सांगा बरं सगळ्यात मोठा देव कोणता? महादेव. कोण म्हणेन महादेव, कोण म्हणेन पांडुरंग बुवा, बरोबर का नाही? कोण म्हणेन भैरवनाथ सगळ्यात मोठा, कोण म्हणेन ब्रह्मदेव सगळ्यात मोठा. पण आपण ज्ञानाचा सागर असणारे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना विचारू. ज्ञानोबाराय सांगतात की बाबा चहुवेदी जाण, साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. आता ही प्रमाण कुठलं आहे मला सांगा बरं तुम्ही. हरिपाठातले, म्हणजे मी हरिपाठाच्या बाहेरचा बोलत, मी काय कुठून पाकिस्तानहून हरिपाठ आणलेला? चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण कोणाला गातात? हरीला गातात. आणि हरी म्हणजे कोण? त्याच अभंगामध्ये तिसऱ्या चरणात सांगतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुसरीकडं घालू नको मन. बरोबर की नाही? कोण आहे हरी म्हणजे? कोण आहे हरी म्हणजे? आत्मा. एक हरी आत्मा जीव शिव समा, जो आपल्या हृदयामध्ये विराजमान आहे ना, तो सगळ्यात मोठा देवांचा देव आहे. असं मी नाही म्हणत, कोण म्हणतंय? माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणतात. मग तुम्ही म्हणता महाराज तुम्ही तर एवढं टमाटमा सांगता, मग आमच्या मंदिरातला काय देव खोटा आहे का? प्रश्न साहजिक आहे. प्रश्न कोणाला पडतो? ज्याच्या डोक्यात मेंदू आहे त्याला काय पडतो? प्रश्न पडतो. दोन म्हातारे समोर समोर जेवायला बसले, सप्त्याची पंगत होती त्याच्यामुळे सांबर भात होतं. आता मोठे असतात समजा, पण बा महाराज लोकांना विचारता सांबर भातवरती आता चांगलं यायला लागलं समजा, नाही तर पहिलं सांबर भातच असायचं, एक स्वीट आयटम काहीतरी सांबर भात ठेवलेलं. दोन म्हातारे समोर समोर जेवायला बसले आणि जेवायला बसल्याच्या नंतर दोघं पण जेवतायत. अलीकडच्या एक घास खाल्ला, पहिल्याच घासाला खडा लागला स्वप्नील महाराज. आणि पहिल्याच घासाला खडा लागल्यावरती याला प्रश्न पडला, बार असं कसं काय झालं? त्याला वाटलं आला असेल चुकून माकून एखाद्याचा, चला ठीक आहे, बाजूला काढला, परत जेवायला चालू केले, एक दोन घास झाले, परत घास घेतला, जसा घास घेतला तसा खडा लागला. आता खडा लागल्याच्या नंतर याला प्रश्न पडला, बा पहिला लागला ठीक आहे, दुसरा का, बरोबर का नाही? तरी त्याला वाटलं आला असेल बुवा. मग दुसरा झाला, तिसरा घास घेतला, चौथा घेतला, पाचव्या घासाला परत खडा लागला. याला प्रश्न पडला, अरे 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 भातात खड जास्त दिसत्यात बुवा. पण त्याला त्याच्या पलीकडचा प्रश्न पडला, मला तर खडं लागत आहेत, समोरच्याला का लागाना?
मला चार लागले समजा, त्याला एक तरी <laughs> लागायला पाहिजे ना. मग ह्यानी नीट निरखून पाहिलं, <laughs> त्या म्हाताऱ्याला दातच नव्हतं, कधी खडा लागायचा? खडा लागणारच नाही, बरोबर का नाही? <laughs> तसं ज्याला दात नाही त्याला खडा लागणार नाही, ज्याला डोकं नाही त्याला प्रश्न पडणार नाही. वा, आता मला सांगा प्रश्न काय होता? ह्याच्यामुळे मी म्हणलं तुम्हाला तुम्ही ध्यान देऊन ऐका. आता प्रश्न नेमका कोणता होता? प्रश्न असा होता की जर सगळ्यात मोठा देव जर आपल्या हृदयात येत तर मंदिरातला काय खोटा आहे का? बरोबर का नाही? मंदिरातला देव खोटा नाही, पण मंदिरातल्या देवाचा जर इतिहास पाहिला तर लक्षात येईल. आता आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मोठं मंदिर बांधलं, इकडं आहेत जांभले महाराज आहेत, इकडं अमोल महाराज आहेत, यांना सगळ्यांना माहिती आहे बरं का. आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मोठं मंदिर बांधलंय बरं का चेअरमन साहेब. मंदिर बांधल्याच्या नंतर आता इथं पण तुम्ही कोणतं तरी मंदिर बांधलं असेल, एखादी गणपती बसवता का नाही गणपती, तरी पण तुमच्या लक्षात येईल. मंदिर बांधल्याच्या नंतर आता एक प्रोसेस सांगतो तुम्हाला. मंदिरातला देव नेमका आला कुठून, कुठून आला? मंदिर बांधलंय आम्ही, मंदिरातली मूर्ती आणण्यासाठी आम्ही सगळेजण गेलो पंढरपूरला. पंढरपूरला गेल्याच्या नंतर पाहिलं भल्या मोठ्या मूर्त्या मांडलेल्या होत्या. आम्ही भरपूर मूर्त्या पाहिल्या. स्वप्नील महाराज होते, मी होतो, गौरव महाराज होते, दत्तात्रय महाराज होते. भल्या मोठ्या मूर्त्या पाहिल्या, पण एक पण मूर्ती आम्हाला पटली नाही. मग हळूच पलीकडच्या बाजूने स्वप्नील महाराज गेले, त्यांनी पाहिलं एक जण देवावर बसला होता. कशावर <laughs> गेले तुम्ही कधी मूर्ती आणायला तर तुमच्या लक्षात येईल. देवावर बसला होता आणि तोंडात मोठा पानाचा तोबरा भरला होता, हातात छन्नी घेतली होती, हातोडी घेतली होती आणि ठाक ठोक ठाक ठोक ठाक ठोक ठाक ठोक त्याचा कार्यक्रम चालू होता. महाराजांची नजर पडली आणि नजर पडली अशी त्यांना ती मूर्ती पटली. आता बा मूर्तीवर का मूर्ती, हा तुम्ही दुसरीकडे जाता असं नाही, हा मूर्ती पटली. आणि मूर्ती पटल्याच्या नंतर महाराज म्हणले ही मूर्ती होईल का तयार? आता जर न्यायची म्हण, हो म्हणले होईल की. देण्या घेण्याचा विषय आमचा सगळा उरकला. त्यानं सांगितलं महाराज तुम्ही जा दर्शन घेऊन या, तोपर्यंत मी मूर्ती तयार करून ठेवतो, तुम्ही आले की तुमच्या हवाली ही मूर्ती करून टाकतो. आम्ही म्हणलं ठीक आहे बुवा. हा, आम्ही गेलो, गेल्याच्या नंतर दर्शन वगैरे घेऊन आलो आणि दर्शन घेऊन आल्याच्या नंतर आलो आम्ही की त्याचा कार्यक्रम चालला होता, फक्त शेवटी कडेला पोचला होता. त्यानं मला सांगितलं महाराज, <laughs> तोंडात पान भरलेलं होतं मोठं, असं हळूच वरती केलं, महाराज त्या समोरच्या दुकानात जा आणि मोठं एक नवीन कापड घेऊन या. <laughs> नाही ध्यानात आलं तुमच्या? असंच मला पण झालं होतं. मग मी त्याला म्हणलं बा <laughs> पान चूक आणि मग सांग मला. त्याने मला सांगितलं महाराज त्या समोरच्या दुकानामध्ये कापड आहे, नवीन कापड एक मीटरचा असं चांगलं मोठं घेऊन या.
मी म्हणलं कशाला? म्हणलं मूर्तीच्या तोंडाला बांधायचे. म्हणलं कशाला बांधायचे? नेतो की आम्ही तसं. <laughs> ते म्हणला तुम्ही महाराज का? <laughs> म्हणलं हा, या कापड घेऊन सांगतो तुम्हाला. मी गेलो, कापड घेऊन आलो. त्याला म्हणलं का बाबा? त्यानं सांगितलं महाराज या मूर्तीमध्ये अजून देव नाही. याला काय म्हणतात? पार्थिव म्हणतात. याला पार्थिव म्हणतात. आणि याच्यामध्ये देव नसल्या कारणाने याचं तोंड कोणाला दाखवायचं नाही, म्हणून याच्या तोंडाला कापड बांधायचं. बरं ठीक आहे. मूर्ती वगैरे घेतली आम्ही, इकडं गावाकडे घेऊन आलो. मोठा सोहळा केला, मिरवणूक काढली, आरास वगैरे सगळी झाली, धान्य ते राशी प्रवेश वगैरे असं काही सगळं सगळा विधी असतो. मोठे आम्ही ब्राह्मण बोलवले होते, त्यांची मोठी टीमच होती. सगळं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजित झाला. जे जी माणसं पूजेला बसली होती त्या त्या माणसांना काकांनी समोर बोलावलं आणि समोर बोलावल्याच्या नंतर बसवलं मूर्तीच्या समोर आणि सांगितलं एक काम करा, उजवा हात तुमचा छातीवरती ठेवा आणि डावा हात देवाच्या डोक्यावरती ठेवा. बरोबर ना? बरोबर का? हा, उजवा नाही. मग हृदय कोणत्या बाजूला असतं? डाव्या. माझ्या एकट्याच नाही, तुमचं पण तिकडंच असतं. हा, एवढं चिंतेत पडायची गरज नाही. डावा हात छातीवरती ठेवा, उजवा हात देवा देवाच्या डोक्यावरती ठेवा आणि म्हणा, काय म्हणा? मम आत्मना. मराठीत सांगतो तुम्हाला, मी माझा आत्मा या मूर्तीत प्रतिष्ठित करत आहे. आणि तिथून पुढं अख्खं गाव त्या मूर्तीच्या पाया पडायला लागलं. आता मला सांगा, त्या मूर्तीत येण्या अगोदर देव कुठं होता? बस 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 बस, एवढं डोक्यात आलं ना तुमच्या, जमलं. म्हणजे मूर्तीत जेवढा देव आहे तेवढा कुठे आहे? इथे. साधू संत, आता मला माझं जाऊ द्या, सगळ्या साधू संतांना कुठं भेटला? जनाबाईला कुठं भेटला? देव आहे, देव आहे हृदय
शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव नटला नाना परी, वरुणी उरला चराचरी, वरुणी उरला चराचरी. देव आहे, देव आहे.